नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कळंबमध्ये पहाटे पाच वाजेच्या सुमारास दरोडा. गॅस कटरनं तोडला दरवाजा. घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. पोलिसांकडून अवघ्या काही तासात दोन आरोपी अटक. मुख्य आरोपी रवींद्र काळे फरार. आरोपीच्या शोधासाठी दोन पथके रवाना, पोलीस निरीक्षक सानप यांची माहिती. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन, परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता: कुर्डवाडी बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, परंडा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरातील ढोकी रोड येथील ब्रिजलाल भुतडा यांच्या श्री गणेश ट्रेडर्स या कंपनीच्या दुकानावर दरोडा पडला आहे. दरोड्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच.